नकुल देशमुखांनी 8.5 कोटींच्या निधीतून पूर्ण केलेल्या कामांचं भूमिपूजन करून त्यांनी आतापर्यंत 162 कोटी रुपये विकास निधी मंजूर करून आणला. त्यामध्ये पाणीपुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभाग, 2515 आणि ठक्कर बाप्पा यातून निधी मंजूर करून त्यातील 85% कामं गुणवत्तापूर्ण करून पूर्ण केली आहेत. त्यामुळे ॲडव्होकेट नकुल देशमुख यांनी अमित झनक यांना अप्रत्यक्षपणे पण स्पष्ट आव्हान दिलंय. विकासाच्या मुद्द्यांवरून आता या दोन्ही नेत्यांमध्ये थेट सामना होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. नकुल देशमुखांनी हे दाखवून दिलंय की पदावर नसतानाही ते विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकास कामं करू शकतात. त्यांनी नुकतंच रस्ते विकास कामांसाठी 8.5 कोटींचा निधी खेचून आणला, जो त्यांच्या कर्तृत्वाचे आणि लोकांसाठी काम करण्याच्या निश्चयाचे स्पष्ट उदाहरण आहे. या कामातून नकुल देशमुखांनी अमित झनक यांना अप्रत्यक्षपणे आव्हान दिलंय की विधानसभेतील विकास कामं मी करू शकतो, तुम्ही करू शकला नाहीत. हे शब्द जरी न वापरले गेले असले तरी त्यांच्या कृतीतून हा संदेश स्पष्टपणे दिसतोय. ॲडव्होकेट नकुल देशमुखांनी विकासाच्या मुद्द्यावरून झनक यांना थेट स्पर्धेत खेचलंय. त्यांच्या कामांमधून त्यांनी विधानसभेतील जनतेला हे दाखवून दिलंय की विकास कोण करू शकतो हे महत्त्वाचं आहे. अमित झनक यांना आता या आव्हानाला सामोरं जावं लागेल आणि त्यांना विकासाच्या कामांवर त्यांची क्षमता सिद्ध होणं कठीणच दिसतं आहे. कारण 11 वर्षाच्या लोकप्रतिनिधित्वाच्या काळात स्थानिक विकास निधी आहेच, नियोजनबद्ध विकास कामांसाठी उपयोग त्याचा केला गेला असता तर प्रत्येक गावांमध्ये 50% समस्या मार्गी लागल्या असत्या. परंतु स्थानिक विकास निधी ही त्यांना मतदारसंघातील अतिशय हलकीच्या बनलेल्या समस्यांवरती देखील खर्च करता आला नाही. तर आमदार झनक यांनी अनेक ठिकाणी विकास कामं करण्याचं आश्वासन तर दिलं, परंतु मतदारसंघातील अनेक भागात ते काम पूर्ण केलं नाही. त्यामुळे जनतेत आणि लोकप्रतिनिधींमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. पद नसताना या विकास कामांमुळे नकुल देशमुख आणि अमित झनक यांच्यातील लढत आता उघड झाली आहे. पुढील निवडणूक ही केवळ राजकीय नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावर होणार असे स्पष्ट संकेत मिळतात.